आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा.
येत्या आठवड्यात पाणी राजेवाडी तलावात येईल अशी ग्वाही शंभूराजे देसाई यांनी दिली. सुहास बाबर यांनी शंभूराजे देसाई यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की सध्या प्रचंड पावसामुळे सातारा जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु माझ्या खानापूर आणि आटपाडी तालुक्यात पूर्व व उत्तर भागात पाऊस कमी झाल्याने दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यासाठी सदर निवेदन सुहास बाबर यांनी साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांची भेट घेऊन सांगितले की तात्काळ साताऱ्याचे जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुड्डी आणि अधीक्षक अभियंता श्री नाईक यांच्याशी संपर्क साधून पुराचे पाणी राजेवाडी तलावात सोडण्याबाबत सूचना केल्या. येत्या आठवड्यात पाणी राजेवाडी तलावात येईल अशी ग्वाही शंभूराज देसाई यांनी दिली. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर हे पाण्याचे प्रश्न पोट तिडकीने मांडत असत. सभागृह असो किंवा सभागृहाबाहेर अनिलभाऊ बाबर यांनी नेहमी दुष्काळी भागातील पाणी प्रश्न लावून धरला. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे चिरंजीव सुहास बाबर हे देखील आपल्या मतदारसंघातील पाणी प्रश्न त्याच तळमळीने मांडताना दिसतात. सातारा जिल्ह्यातील पुराचे वाहून जाणारे पाणी राजेवाडी तलावात सोडून या भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या मागणीचे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. Star one news vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.